सोलापुरातील निराळे वस्ती येथील संत तुकाराम महाराज भजनी मंडळाच्या वतीने लक्ष्मण शक्ती आणि मुक्ती सोहळा आयोजन करण्यात आला होता. शनिवार अकरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता हा सोहळा सुरू झाला आणि रविवारी बारा ऑक्टोबर रोजी सूर्योदयावेळी याची समाप्ती करण्यात आली. यावेळी निराळे वस्ती तसेच ग्रामीण भागातील असंख्य भाविक उपस्थित होते.
मुख लक्षणी लक्ष्मण काय रावण बोलत.
बघा, रावणानं पाहिलं दोन वेळा शक्ती सोडलेली आहे. दोन वेळा शक्ती म्हणताय तर लक्ष्मण शक्ती सोडलेली आहे, तोडलेली आहे. तर बिभीषण वाचला गेल्यावर का आता दिव्य शक्ती काढलेली आहे. या शक्तीमुळे बिभीषण मेलाच पाहिजे, समोर लक्ष्मण का लक्ष्मण मेला पाहिजे म्हणतात. शक्ती उतरली आहे आणि त्या रावण मोठ्या आवाज करून त्यावेळी लक्ष्मणा बोलत आहे, लक्ष्मणा सावध राहा, आता शक्ती सोडत आहे बरं का. अशा प्रकारे म्हणतात. त्यावेळी रावण मोठ्यानं आकार देऊन आणि लक्ष्मणाला सावध करीत आहे.
मी दत्तात्रय भीमराव शिंदे दोन तीन दोन हजार पंचवीस पासून निराळे वस्ती या ठिकाणी श्री संत एकनाथ महाराज यांचे भावार्थ रामायण चालू आहे. त्या रामायणातला एक भाग म्हणून आज दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी निराळे वस्ती येथे श्री लक्ष्मण शक्ती व मुक्ती सोहळा संपन्न होत आहे. निराळे वस्ती येथे लावलेले हे तिसरे रामायण आहे. आजपर्यंत दोन रामायण झालेले आहे, तिसरं रामायण चालू आहे. लोकांच्या मनामध्ये भक्तीचं वातावरण निर्माण व्हावं, लोक सन्मार्गाला लागावेत, साधू संतांच्या विचारावरती लोकांचा पगडा असावा, या उदात्त भावनेतून कुटुंबामध्ये आपण एकमेकाची कसं राहिलं पाहिजे, आपलं एकमेकावरती कसं प्रेम पाहिजे हे शिकण्यासाठी रामायण लावलेले आहे. आपला वारकरी संप्रदायावरती असणारा विश्वास व साधू संतांचे विचार याविषयी मनामध्ये प्रेम तयार व्हावे व लोकांमध्ये भक्तीची ज्योत पेटावी या उदात्त भावनेनं निराळे वस्ती येथे श्री संत एकनाथ महाराज यांचे भावार्थ रामायण चालू आहे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.